मित्रांनो, संध्याकाळचे सात वाजत आहे. आज तेरा मे. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्रातील या नऊ जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये जबरदस्त गारपीट होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये गारपीट होऊ शकते, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता मराठवाड्याच्या दक्षिण परिसर तसेच पुणे विभागाचा आणि नगर विभागात, नाशिक विभागाचा काही परिसर, या परिसरावर हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात आता लगेच रात्री आणि मध्यरात्री काही भागामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. हेच वातावरण रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत दक्षिण भागाकडे सरकणार आहे, त्यामुळे इतर भागामध्ये देखील ठिकठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे लातूर तसेच नांदेड, नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त परभणी आणि हिंगोलीच्या काही परिसरामध्ये जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड, लातूर, धाराशिवच्या तुरळक परिसरामध्ये गारपिटीचा देखील अंदाज आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बीड, छत्रपती संभाजीनगर या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. नगरच्या काही भागामध्ये आता लगेच रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जुन्नर, जुन्नरचा आसपासचा परिसर, घारगाव, राजूर, संगमनेरच्या काही परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आता लगेच रात्री मध्यरात्रीपर्यंत हे वातावरण राहण्याची शक्यता. या व्यतिरिक्त मित्रांनो, पुणे विभागामध्ये सातारा, सांगली आणि कोल्हापूरमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. एकदम कडेच्या दक्षिण सांगलीच्या दक्षिण परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. मध्यरात्रीपर्यंत हे जे वातावरण आहे हे दक्षिण भागाकडे सरकणार आहे. त्यामुळे नांदेड, लातूर तसेच धाराशिवच्या दक्षिण परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर आणि सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. पंढरपूर, अकलूज, पिल्लीव, सांगोले या परिसरामध्ये, तसेच इकडं कुर्डुवाडी, वैराग या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. धाराशिवच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूर, लातूरच्या दक्षिण परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस, तुरळक भागामध्ये जोरदार. एकदम दक्षिण पट्टा उदगीर, देगलूर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच नांदेड आणि नांदेडच्या दक्षिण भागामध्ये देखील मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यरात्रीपर्यंत हे वातावरण राहणार आहे. मध्यरात्रीनंतर हळूहळू पावसाचे वातावरण कमी होत जाईल. त्यामध्ये मध्यरात्रीनंतर सोलापूर तसेच कोल्हापूर, नांदेड, लातूर, धाराशिव या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. हेच वातावरण दक्षिण भागाकडे सरकल्यामुळे जे काही शेजारील राज्य आहे कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश या परिसरामध्ये मध्यरात्रीनंतर देखील पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. मध्यरात्री देखील काही जिल्ह्यांना अलर्ट आहे.
आता सध्याच्या स्थितीला कोल्हापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अलर्ट आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत या भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. कोल्हापूर, इचलकरंजी, कागल, शिरोल, इकडं सांगारोल या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिक विभागामध्ये आणि पुणे विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. नगरच्या काही काही परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये पावसाचं वातावरण कमी होताना बघायला मिळत आहे. रात्री मध्यरात्री एक दोन ठिकाणीच हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये जोर या परिसरामध्ये कमी राहील. अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. पावसाची शक्यता कमी ठिकाणी आहे, बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर. अमरावती विभागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये बुलढाणा आणि आसपासच्या परिसरामध्ये तसेच वाशिमच्या काही भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. ही होती आत्ताची रात्रीची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.